नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. जालन्यात घडलेल्या आतापर्यंत महत्त्वाच्या घडामोडींवर आपण नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
आता सविस्तर बातम्या. जालना शहरामध्ये कर्णकर्कश आवाज करणाऱ्या 65 बुलेट दुचाकी पोलिसांनी जप्त करत मोठी कारवाई केली आहे. जप्त केलेल्या दुचाकींची पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पाहणी करून दंड देखील आकारलाय. जालना शहरात कर्णकर्कश आवाज करणाऱ्या 65 बुलेट गाड्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहे. ही कारवाई जालना शहर वाहतूक शाखेनं केली आहे. मागील काही दिवसांपासून शहरामध्ये जोरदार आवाज करणाऱ्या बुलेट गाड्यांबाबत तक्रारी वाढत होत्या. या पार्श्वभूमीवर वाहतूक नियमांचं उल्लंघन करत धुमशान शैलीत फटाके फोडत बुलेट चालवणाऱ्या 65 चालकांवर पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान कंपनीचे मूळ सायलेन्सर काढून त्याऐवजी मोठा आवाज करणारे मॉडिफाय सायलेन्सर बसवले असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी हे मॉडिफाय सायलेन्सर काढून घेतले असून संबंधित चालकांकडून दंड वसूल केला आहे. दरम्यान शहरात अशा प्रकारचे सायलेन्सर विकणाऱ्या दुकानदारांनाही नोटीस बजावण्यात येणार असून त्यांच्यावर कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे.
सर, काय सांगणार आज या ठिकाणी आपण कारवाई केलेली आहे?
हा, जालना शहरात बरेच दिवसापासून हे मोटरसायकलचे सायलेन्सरची कर्कश ध्वनीची तक्रार वारंवार नागरिकाकडून प्राप्त होत होती. त्यासाठी आज जालनाची ट्रॅफिक पोलीस, शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे कदीम जालना शहर, सदर बाजार आणि तालुका यांच्या स्टाफनी मिळून एक जॉईंट मोहीम राबवलेली. असे ज्या गाडियामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब 2 तासाची मोहीममध्ये 7 अधिकारी आणि 40 कर्मचारी सामील झाले आणि 62 अशी गाडिया त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे आणि त्याच्यावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे. कारवाईची पद्धत आता सुरू आहे. ही कारवाई आता मी PI शहर वाहतूकचे इंगळे साहेब यांना सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून बदलून राबवलेली पाहिजे.
सो that ही एक मेजर तक्रार आहे. खासकर सिनियर सिटीजन्सला याचा मोठा त्रास होतो. रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वाचे पब्लिक न्यूसन्स क्रिएट करतात. तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे. त्याची पण एक वॉर्निंगसाठी मीटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकचे PI साहेब घेणार आहे आणि त्याला लेखीमध्ये सूचना देणार. जरी त्याच्यानंतर पण ते सापडले सप्लाय करताना तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई केली जाईल.
हिंदी में बताइए, आज यहाँ आपने कार्रवाई की है।
गोलापांगरी पुलाजवळ टाटा कंपनीची कंटेनर पलटी होऊन अपघात झालाय. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या अपघातामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. जालना अंबड मार्गावर संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान गोलापांगरी पुलाजवळ रस्त्यावर टाटा कंपनीची NL 01 AC 2019 या क्रमांकांच्या कंटेनरला एका टिप्परने हुलकावणी दिल्यामुळे मोठा कंटेनर उलटला. हा कंटेनर मुंबईहून कलकत्ताकडे अमेझॉनचे काही साहित्य किंवा माल घेऊन निघाला होता. गोलापांगरी गावाजवळ पुलाजवळ या कंटेनरचा अपघात झाला होता. या अपघातामुळे रस्त्यावर बराच वेळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. स्थानिकांच्या मदतीनं तेथील वाहतूक कोंडी सुरळीत करण्यात आली. सुदैवानं घडलेल्या या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र कंटेनर चालकास किरकोळ दुखापत झाली आहे. त्याचबरोबर कंटेनरचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
कहाँ से कहाँ जा रहे थे?
सर बम्बई से आ रहे थे, कलकत्ता जा रहे थे, तो बीच में टेलर वाला आ रहा था अपने हाथ पे, एकदम हेल्पर साइड है, उसने गाड़ी ले दी, तो मुझे बचाने के चक्कर में इस साइड फेंकनी पड़ी गाड़ी, मट्टी पे जाके गाड़ी फिसल गई।
मार वगैरह लगा है?
मार आर नहीं लगा, थोड़ा सर ये हाथ थोड़ा दर्द कर रहा है, मुझे टांग दर्द कर रही है हल्की बस।
क्या माल था इसमें?
इसमें अमेजोन का माल है, पता नहीं सर, पैकेट वगैरह कुछ।
क्या नाम है आपका?
विकास।
पूरा नाम?
विकास नागर।
मार वगैरह नहीं लगा ना आपको?
नहीं नहीं जी।
जालना शहरातल्या मंठा चौफुली परिसरामध्ये 30 वर्षांपासून लिंबाचं झाड अज्ञात व्यक्तीनं तोडून टाकलंय. त्यामुळे या प्रकरणात आता महानगरपालिका प्रशासनानं दिलेल्या तक्रारीनंतर अज्ञात व्यक्तीविरोधात तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जालना शहरातील मंठा चौफुली परिसरामध्ये 30 वर्षांपूर्वीचे असलेले लिंबाचे झाड काल मध्यरात्री एका अज्ञातानं तोडले. मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास कटरच्या साहाय्याने एका अज्ञात व्यक्तीने अवघ्या काही सेकंदामध्ये लिंबाचं झाड तोडलंय. दरम्यान दुपारी जालना शहर महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव यांनी मंठा चौफुली येथे घटनास्थळी भेट देऊन लिंबाचं झाड तोडणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा दिलाय. या प्रकरणी महानगरपालिकेच्या वतीने तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार असून लवकरात लवकर आम्ही झाड तोडणाऱ्यावर कारवाई करणार असल्याची प्रतिक्रिया अपर्णा जाधव यांनी दिली आहे. यावेळी अपर्णा जाधव यांनी स्पॉट पंचनामा करून पाहणी केली. यावेळी सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव, उद्यान निरीक्षक सचिन पितळे यांची उपस्थिती होती.
शहरातल्या मंठा चौक इथे काल अज्ञात व्यक्तीने झाड तोडून टाकले. त्या संदर्भात महानगरपालिकेने तक्रार अर्ज देखील दिली आहे आणि तुम्ही आता व्हिजिट केली, काय सांगा?
साधारणतः सकाळी 9-9:30च्या दरम्यान आम्हाला ही तक्रार प्राप्त झालेली आहे. लिंबाचं एक मोठं झाड आहे जे तोडलेलं आहे आणि त्याचे CCTV footage आपल्याला भेटलेले आहेत. तर त्याच्यामध्ये पाहता 1:45, रात्री 1:45च्या दरम्यान कोणीतरी जो अज्ञात व्यक्ती आहे त्याने तोंडाला बांधून घेतल्यामुळे तो आपल्याला ओळखू येत नाहीये. त्या संदर्भात आपण पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केलेली आहे. पोलीस याबाबत हे करत आहेत, चौकशी करत आहेत आणि आपण हा जो कोणी व्यक्ती आहे त्याला शोधून काढून त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे आणि याच्याबाबत कडक कारवाई त्याच्यावर होणार आहे. आपण इतके महापालिकेकडून आपण इतके प्रयत्न करतोय, शहरभरात झाडे लावतोय. आज आपण बघतोय की ग्लोबल वॉर्मिंग आहे किंवा जागतिक एवढं वातावरण बदलतंय की आज सगळ्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यात त्याचा त्रास आपल्याला सहन करावा लागतोय. आज फक्त महापालिकेकडून याबाबत मला वाटतंय की एका फक्त बाजूने प्रयत्न होऊन उपयोग नाही, तर नागरिकांनी सुद्धा आपल्या आसपासच्या झाडांवर लक्ष ठेवलं पाहिजे. कुणी याबाबत जर थोडं जरी मिस्चिवस काही ऍक्टिव्हिटी दिसत असेल तर त्यांनी महापालिकेला याबाबत कळवायला पाहिजे आणि जो कोणी व्यक्ती असेल त्याला आम्ही शोधून काढू, त्याच्यावर 100% गुन्हा दाखल होईल आणि त्याच्यावर दंडात्मक कारवाई होईल.
मॅडम, शासन इकडे झाडांसाठी मोठमोठे प्रोजेक्ट राबवत आणि महानगरपालिका देखील मोठ्या प्रमाणात कारवाई करते. आता काल रात्री मोठं झाड तोडलेलं आहे, कशा प्रकारे कारवाई करण्यात येईल आणि नागरिकांना काय आवाहन कराल महानगरपालिकेमध्ये?
सुरुवातीला तर आपली जी काही कारवाई आहे ती म्हणजे आता सध्या आपण त्या व्यक्तीवर FIR दाखल करणार आहोत. त्याच्या संदर्भात आता आपण प्रोसिजर सुरू केलेली आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे की नागरिकांना माझं आव्हान हे आहे की तुमच्या शहराचं फक्त जे काही संरक्षण, झाडांचं संरक्षण आहे ते फक्त महापालिका नाही करू शकत, तर तुम्हालाही पुढे यावं लागणार आहे. आता इथं आसपासच्या लोकांनाही ते 1:45 वाजताची घटना आहे, त्यामुळे बऱ्यापैकी माहिती नाही असं कळालेलं आहे. परंतु जो कोणी व्यक्ती असेल त्याला आपण शोधून काढू, पोलिसांच्या मदतीने आपण त्याच्यावर FIR दाखल करणार आहेत. फक्त नागरिकांना एवढं आव्हान आहे की तुम्ही सुद्धा स्वतःहून लक्ष ठेवा, एक जागरूक नागरिक म्हणून लोकांना झाडं तोडून देऊ नका, फांद्या तोडून देऊ नका आणि याबाबत आम्हाला तुम्ही सहकार्य करा.
आणि यानंतर आता बातमी आहे जालना तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांसाठी. जालना पंचायत समिती अंतर्गत पंतप्रधान घरकुल आवास योजनेमध्ये जालना तालुक्याचे सन 2024-25 आणि 25-26 मध्ये एकूण 18,463 ते 73 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. आता याला आभार म्हणून घरकुलांचं काम लवकरात लवकर सुरू करावं असं आवाहन गटविकास अधिकारी संदीप पवार यांनी केलं आहे.
जालना पंचायत समिती अंतर्गत प्रधानमंत्री घरकुल आवास योजना जालना तालुक्यात घरकुल योजनेत सन 2023-24 आणि सन 2024-25 या दोन्ही वर्षे मिळून जालना तालुक्याला 19,203 एवढे उद्दिष्ट देण्यात आले होते. त्यापैकी 18,473 एवढ्या घरकुलांना मंजुरी देण्यात आली असून 730 घरकुलांना मंजुरी देणे बाकी असून जालना तालुक्याचे पर्सेंटेज 96.20% असून एकूण मंजुरीपैकी 15,521 घरकुलांना प्रथम हप्ता वितरित करण्यात आला आहे. 2,952 घरकुलांना प्रथम हप्ता देण्याचे काम चालू असून घरकुलधारकांना प्रथम हप्ता वितरित केला जाणार आहे. ज्या घरकुलधारकांना प्रथम हप्ता वितरित झाला आहे त्या घरकुलधारकांनी लवकरात लवकर काम चालू करावे असे आवाहन पंचायत समिती जालनाचे गटविकास अधिकारी संदीप पवार यांनी केले.
मिळाली आणि किती काम चालू आहे?
पंचायत समिती जालना अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना 2024-25 व 25-26 या दोन्ही वर्षांमध्ये मिळून जालना तालुक्याला 19,203 इतकं उद्दिष्ट होतं. त्यापैकी आज रोजी 18,473 आपण मंजूर केलेले आहेत आणि 730 लोकांना अजून मंजुरी देणं बाकी आहे. आपल्या तालुक्याची मंजुरीचं पर्सेंटेज 96.20 आहे. एकूण मंजुरीपैकी आजपर्यंत 15,521 लोकांना आपण प्रथम हप्ता वितरित केलेला आहे. त्याची टक्केवारी साधारण 84% आहे आणि अजूनही 2,952 लोकांना आपण प्रथम हप्ता वितरित करणार आहोत. प्रथम हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर माझी सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की ज्या लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरित झालेला आहे त्यांनी तत्काळ घरकुलाचे काम चालू करावं आणि येत्या 2 ते 3 महिन्यात साधारण दिवाळीपूर्वी घरकुल पूर्ण करावं आणि नवीन गृहात गृहप्रवेश करावा, ही सर्व लाभार्थ्यांना माझी विनंती. धन्यवाद.
जमिनीचा संपूर्ण मोबदला न दिल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये साहित्य जप्तीचे आदेश न्यायालयानं दिले होते. मात्र कार्यकारी अभियंता यांच्या आश्वासनानंतर या जप्तीच्या कारवाईला तुर्तास स्थगिती देण्यात आली आहे. 12 ऑगस्टपर्यंत मवेजा जमा करण्यात यावा असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागानं दिलंय.
जालना शहरालगत असलेल्या रिंग रोडची जमीन 2002 मध्ये संपादित करून संपूर्ण मावेजा न दिल्याने न्यायालयानं सार्वजनिक बांधकाम विभागातील 300 खुर्च्या, संगणक आणि टेबलसह इतर साहित्य जप्तीचे आदेश दिले होते. आज सार्वजनिक बांधकाम विभागातील साहित्य जप्त करण्यासाठी न्यायालयाचे बिलीफ आणि वकील गेले असता सार्वजनिक बांधकाम विभागात कार्यकारी अभियंत्याने लेखी आश्वासन दिल्यानंतर तूर्तास जप्तीची कारवाई ठरली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग जालना यांनी 2002 मध्ये वत्सलाबाई लाड जालना रिंग रोडची जमीन संपादित केली होती. मात्र जमिनीचा संपूर्ण मावेजा देण्यात आला नव्हता. याविरोधात 2012 मध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. जवळपास 1 लाख रुपयांचा मावेजा अद्यापही शासनाने दिला नाही. त्यामुळे कोर्टाने सार्वजनिक बांधकाम विभागातील साहित्य जप्त करण्याचे आदेश दिले होते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी 12 ऑगस्टपर्यंत रक्कम जमा करू असं लेखी आश्वासन दिल्यानंतर आजची जप्तीची कारवाई थांबवण्यात आल्याची माहिती वकिलांनी दिली आहे.
मला सांगा की आज काही जप्तीची कारवाई होती, काय कारवाई नेमकी काय?
सार्वजनिक बांधकाम विभाग जालना यांनी सन 2002मध्ये वत्सलाबाई आनंदराव लाड यांच्या नावाची जालना रिंग रोडची जमीन ॲक्वायर केली होती, संपादित केली होती. त्या संपादित जमिनी संदर्भात मावेजा जो आहे तो संपूर्णरित्या देण्यात आला नाही. त्या अनुषंगाने 2010 साली भूसंपादन निर्देशन अर्ज क्रमांक 10/2012 हा 2012 साली दाखल करण्यात आला. त्यामध्ये सुद्धा संपूर्ण मावेजा दिला नाही. त्यानंतर विशेष दरखास्त क्रमांक 17/2018 वत्सलाबाई विरुद्ध शासन हे तिथे दाखल करण्यात आलं. त्यामध्ये 1,03,610 रुपयाचा जो मावेजा आहे तो अद्यापही शासनाने, सार्वजनिक विभागाने, बांधकाम विभागाने भरलेला नाही. त्या अनुषंगाने जप्तीची कारवाईसाठी आज रोजी आम्ही इथे आलो होतो. जप्तीच्या कारवाईमध्ये 300 खुर्च्या, 10 संगणक, 30 टेबल आणि इतर स्टीलचं जे साहित्य आहे, स्टीलचं जे फर्निचर आहे ते जप्ती करण्यासाठी आम्ही इथे आलो असता त्यांनी संबंधित सूर्यवंशी साहेब आणि इतर जे संबंधित विभाग आहे त्यांनी लेखी स्वरूपात इथे पत्र देऊन कबूल केलेलं आहे की उर्वरित जी रक्कम आहे ती दिनांक 12/8/2025 पर्यंत आम्ही आदरणीय न्यायालय वरिष्ठ स्तर जालना इथे सादर करू, ती रक्कम तुमची तुम्हाला परत करू आणि त्या आधारे संपूर्ण प्रकरण निकाली काढू असं लेखी आश्वासन आज रोजी इथे दिलेलं आहे. आणि हे लेखी आश्वासन दिल्यानंतरच संबंधित जप्ती ही तुर्तास फक्त 12/8 तारखेपर्यंत आज रोजी आम्ही इथे थांबवलेली आहे.
काय नाव सर आपलं?
ॲडव्होकेट विक्रांत विजयराव देशपांडे.
आणि या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.